महाराष्ट्र आधार या भारताचा, असे सेनापती बापट म्हणतात. मग बापट नेमकं कोणत्या महाराष्ट्राचं वर्णन करतात या प्रश्नाचं उत्तर शोधत असताना मी विचारांच्या खोल गर्दीत रमून गेले. त्यानंतर माझ्या लक्षात आलं की बापटाने केलेलं वर्णन हे आजच्या लोकशाही, आजच्या महाराष्ट्राचं नसून एकंदरीत छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवशाहीचं वर्णन केलेलं. म्हणजे ज्या शिवशाहीकडे बघून बापटांना महाराष्ट्र देशाचा आधार वाटत होता त्या शिवशाहीचं वर्णन आज करणं मला सुरुवातीला करणं मला गरजेचं वाटायला लागतं. म्हणून नमस्कार, मी मधुरा सखाराम पाटील, विद्यानिधी सौंडा शाळेची इयत्ता सातवीतील विद्यार्थिनी आपणासमोर उभे आपणासमोर एक विषय मांडते, शिवशाही ते लोकशाही. धर्मासनावर सत्तासनाची राजवट निर्माण करणारी आदर्श राजवट म्हणजे शिवशाही. मुघलशाही, आदिलशाही, निजामशाही आणि कुतुबशाही आणि यानंतर जी येते ती आजची लोकशाही. आणि याच सर्व शाह्यांपैकी वेगळी होती ती छत्रपतींची शिवशाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी शिवशाही निर्माण करण्याचं काम केलं. प्रजेचं, रयतेचं, लोकांचं राज्य निर्माण करण्याचं काम केलं आणि खऱ्या अर्थाने विस्मृत मावळा तयार केला. आणि हे राज्य रयतेचं आहे ही भूमिका शिवरायांनी ठेवली. स्वर छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यातील साधी गवताची काडी सुद्धा कोणी गहाण ठेवता कामा नये. ते स्वराज्य म्हणजे खरे स्वराज्य असे म्हणणारे शिवराय एकीकडे आणि आज भ्रष्टाचाराने भरकटलेले राजकीय एकीकडे. जर शिवशाहीमध्ये जर कोणी भ्रष्टाचार केला तर त्याला शिवाजी महाराज हत्तीच्या पायाखाली द्यायचे आणि आजच्या लोकशाहीमध्ये जर कोणी भ्रष्टाचार केला तर त्याला नगरसेवक पद, आमदारकी, खासदारकी असे पदे बहाल केली जातात. हा शिवशाही व लोकशाही यातील फरक आहे असं मला वाटायला लागतं. मग लोक शिवशाहीमध्ये स्थापन केलेल्या अष्टप्रधान मंडळाचा लोकशाहीमध्ये विस्तार झाला, परंतु आमच्या नेत्यांचे युद्ध गनिमांसोबत आहे की स्वतःशी हे समजलं नाही. शिवशाहीमध्ये पुरा शिवशाहीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी तह केले ते स्वराज्याच्या रक्षणासाठी आणि रयतेच्या कल्याणासाठी. आणि आजच्या लोकशाहीमध्ये लोक तह करतात ते स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतःच्या स्वार्थासाठी. शिवशाहीमध्ये मुरारजी, येसाजी, बाजी, नानाजी, सूर्याजी अहो किती नाव घ्यायची. छत्रपती शिवाजी महाराजांचे शब्द म्हणजे प्रमाण व छत्रपती शिवाजी महाराजांचे स्वप्न म्हणजे प्राण असे समजून तळ हातावर जीव घेऊन लढणारी, अंगावर झालेला वार अलंकाप्रमाणे मिरवणारी, लाख मेले तर चालतील पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे असे म्हणून मारता नाही पाचशे दहा गनिमांना गारद करणारी पिढी याच मातीत जन्माला आली होती का? हा प्रश्न आम्हाला पडल्याशिवाय राहत नाही. मग खरी लोकशाही म्हणजे काय? समान मूल्य, नैतिकता, स्त्री पुरुष समानता आणि या सर्व गोष्टींचे पालन करणे म्हणजे खरी लोकशाही. आणि या सर्व गोष्टींवरती अंकुश ठेवण्याचं काम या लोकशाहीमधल्या जनतेने केलं पाहिजे. मग मदत करायला जाताना जर पैशाची अपेक्षा करत असाल तर ती खरी लोकशाही नव्हे. खरी जर लोकशाही निर्माण करायची असेल तर संविधानात आचार आणि विचार अंमलात आणणं गरजेचं आहे आणि मुक्त नेतृत्वाला संधी देण्याचं काम आपण केलं पाहिजे. याचंच उदाहरण पाहिलं तर चहा विकणारे नरेंद्र मोदी या पुरोगामी देशाचे मुख्य पंतप्रधान होऊ शकतात. रिक्षा चालवणारे देवेंद्र फडणवीस या पुरोगामी देशाचे मुख्यमंत्री होऊ शकतात. तर तेव्हाच तेथे आपल्या आपल्याला लोकशाही पाहायला मिळते. या विषयाचा शेवट करत असताना मी इतकेच म्हणेन, अंधार होत आहे दिवा पाहिजे, अंधार होत आहे दिवा पाहिजे, या देशाला पुन्हा एकदा जिजाऊंचा शिवा पाहिजे, या देशाला पुन्हा एकदा जिजाऊंचा शिवा पाहिजे. एवढेच बोलते, इथेच थांबते. धन्यवाद.